दोन हजार दहाच्या का अकराच्या दरम्यान तुमच्यावर सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला. जो तो स्वतःचा निर्णय, त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही. कधी कधी काही जणांच्यावर न्यायालयाने ताशेरे ओढले तरी काही मुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिलेले तुम्हाला माहिती असेल. काही आपल्या राज्याची तर एक घटना अशी आहे की कुणाला तरी मार्क्स डॉक्टर केला, त्यांच्या घरातल्याला कुणाला काहीतरी दिले तर मुख्यमंत्री पद सोडावं लागेल, अशा घटना आहेत ना. किंवा आदर्श जे प्रकरण आलं त्याच्यात पण काहींना राजीनामा द्यावा लागला. सव्वीस अकरा त्याच्यात पण राजीनामा द्यावा लागला. आता त्या त्यावेळेस परिस्थिती असती. आज आम्ही सारखं असं म्हणतोय, म्हणजे देवेंद्रजी असतील, मी असतील किंवा एकनाथराव असतील, किंवा यामध्ये दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.
त्यांनी याचाही उल्लेख केला की त्यांच्यावर जेव्हा आरोप झाले होते तेव्हा नैतिकतेने त्यांनी राजीनामा दिला होता. गोष्ट खरी, तेव्हा पक्ष एक होता आणि तेव्हा त्यांनी नैतिकतेने त्यांनी राजीनामा दिला होता. भुजबळ साहेबांचा आपल्याला आठवत असेल किंवा अशोक चव्हाणांचा आपल्याला आठवत असेल. अशोक चव्हाणांनी कालच्या परच्या टीव्हीमध्ये नाराजी व्यक्त केली, पण मला आठवतंय त्या काळातलं जे वातावरण होतं, मला विचाराल तर मला खरंच म्हणजे आरोप एवढ्या टोकाचे झाले होते की या सगळ्यांनी तेव्हा आर आर पाटलांनी, आज आबा आपल्यामध्ये नाही, पण नैतिकता म्हणून आर आर आबांनीही त्यांनी तर त्यांच्यावर तर कुठला भ्रष्टाचाराचा तर ब पण नव्हता, पण एक स्टेटमेंट जे सगळ्यांना वेदना देणारं झालं त्याच्यात केवढा मोठा मन दाखवून आर आर आबांनी तेव्हा राजीनामा दिला होता. त्याच्यामुळे नैतिकता ही आर आर आबांनीही दाखवलेली आहे. अजित पवारांनी त्याचा काल डी सी एम यांनी उल्लेख त्याचा काल केलेला आहे, त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा दिला होता. तोच आदर्श ठेवून त्यांच्या बाकीच्या लोकांनी वागावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि आमचं म्हणणं आहे की जी काही इन्क्वायरी व्हावी ती पारदर्शक व्हावी.